दीड महिन्यांपूर्वी बदलापूरमध्ये तीन वर्षांच्या चिमुरडींच्यावर जे काही अत्याचाराचा जो काही प्रकार झाला, त्याचा जो मेन आरोपी होता अक्षय शिंदे, याला परवा दिवशी पोलिसांच्याकडून एन्काउंटर करून मारण्यात आलं. ज्या वेळेला हे प्रकरण घडलं त्यावेळेला सगळी जनता असं म्हणत होती की त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही आमच्या पद्धतीने मारतो, गोळी झाडून मारतो, त्याला भर चौकात मारला पाहिजे, त्याला उघडा नागडा केला पाहिजे, त्याला फाशी द्या, असं सगळ्यांचं म्हणणं होतं. आता फायनली पोलिसांनी त्याला मारलेलं आहे. आता ते एन्काउंटर करून खरोखर मारलेलं आहे की तो एन्काउंटर हा एक प्लॅन होता, हा मुळात दुसरा मुद्दा आहे. पहिला मुद्दा हा आहे की त्या मुलींना त्यांचा न्याय मिळाला आहे, ते त्या मुलींच्या आईला न्याय मिळाला आहे. सरकार कायच करत नाही, सरकार काही कामाचं नाही असं ज्या वेळेला सगळेजण म्हणतात त्यावेळेला खरोखर सरकारनं काहीतरी आता चांगलं सगळ्यांच्या मनासारखं केलेलं आहे. पण आता मधीच उठल्या आहेत आपल्या सुषमा अंधारे ताई. त्यांचे काय मला कळतच नाही की खूप दिवस झालं चर्चेत नाहीये म्हणून आता त्या अचानकच चर्चेत आलेल्या आहेत. तुमचं जे काही स्किल आहे याचं खरोखरच आम्हाला रिस्पेक्ट आहे. म्हणजे तुमची बोलण्याची पद्धत असू दे, बोलण्याची शैली असू दे, विचार करण्याची पद्धत, पुन्हा मुद्देसूद जे काही तुम्ही कोणताही विषय असू दे तो मुद्देसूदपणे लोकांना जे पटवून देता हे खूपच चांगलं आहे आणि ह्याचा आम्ही रिस्पेक्ट करतो. पण आता इथं जर तीन वर्षाच्या मुलीला न्याय मिळाला असेल, त्या आईला न्याय मिळाला असेल, तर इथं तुम्हाला काय अडचण आहे? कोणत्या का पद्धतीनं कोणत्याही माध्यमातून जर त्या नराधमाला शिक्षा झाली असेल तर त्याचं कौतुक करणं गरजेचं आहे, त्या पोलिसांचं कौतुक करणं गरजेचं आहे, त्या सरकारचं कौतुक करणं गरजेचं आहे. तर इथं तुम्ही ते न करता तुम्ही तुमचा पक्ष बघत आहात आणि पक्षाच्या बाजूने फक्त विचार करत आहात. कशाला हवी आहे तुम्हाला पोलिसांची नार्को टेस्ट, कशाला हवं आहे तुम्हाला ते पोलिसांना निलंबित करा. तुमचं स्किल, तुमची शैली नको तिथं वापरून तुम्ही तुमची किंमत कृपया कमी करून घेऊ नका. आता ह्या वेळेला खरंच जर सरकारचं कौतुक करण्याची गरज आहे तर तिथं कौतुक करून तुम्ही तुमचा मोठेपणा दाखवा, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि तुम्ही कृपा करून उगाचच चर्चेत येण्यासाठी नको तो विषय ओढून ताणून न धरता आहे त्या गोष्टीला एक्सेप्ट करून त्याचं कौतुक करून पाठ थोपाटणं आणि त्यात तुमचा मोठेपणा मिळवणं गरजेचं आहे.